जिल्हापरिषद भंडारा समोरील कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला खासदार प्रशांत पडोळे यांनी भेट देत पाठिंबा दिला. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांना घेऊन जिल्हापरिषद भंडारासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक चार सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता दरम्यान भेट देत पाठिंबा दिला. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या रास्त आहेत, त्याच्यासाठी पुढाकार घेऊन न्याय देण्याची भूमिका घेणार, शासन दरबारी मागण्या मांडणार अस असे यावेळी खासदार पडोळे यांनी सांगितले. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्यांमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सरळ सेवेत समायोजन करणे, अपघाती विमा लागू करणे, महागाई लक्षात घेता दरवर्षी वीस टक्के मानधन वाढ करणे या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवा, असेही यावेळी खासदार पडोळे यांनी सांगितले. यावेळी आरोग्य कंत्राटी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.